पण फॉर्म भरावा, उभा राहावं आणि आम्हाला तुमचं काम करण्याची संधी द्यावी. आम्ही कोणाचं काम करणार नाही. तुम्ही शिव्या दिव्या काय करणार नाही, अजिबात करणार नाही आम्ही. फक्त भैयासाहेबाचं काम करणार आम्ही, बाकीचं काय नाही. मागच्या वेळेस बी असंच आम्ही सहन केलं आणि त्याला निवडून आणला.
आणि त्या खासदारला गेटच्या आत येऊन देणार नाही.
नाही, ते विषयच घ्यायचा नाही इकडे,
खासदाराला इकडे फिरून देणार नाही तालुक्यात.
विषय सुचवायचा नाही, आपण सुचवायचं नाही, आपण इतकं मोठं नाही.
उभा राहा, फक्त उभा राहा.
फक्त तुम्ही उभं राहा, फॉर्म भरावा, आम्ही सर्व जनता तुमच्या मागे आहे.
फॉर्मवर आम्ही फॉर्म नेऊन माढ्याला भरतो.
हा,
आणि आता आपण जर थांबलो साहेब, तर काय म्हणजे थांबवणार नाही. पुन्हा आपला विचार करण्याची संधी एवढीच आहे, त्याने पूर्ण आपल्याला घेरले सगळ्यांना चौकुड.
दाखवू की त्यांना आपल्या इथं त्यांनी मी गावात.
त्यांना सहा महिन्यानंच दाखवू आपण काय एक पण निवडून येत नाही साला, तुम्ही फक्त उभा राहा, एवढाच चान्स आहे त्यांना काढायला.
हा,
सगळ्याला कळेल महाराष्ट्राला.
पहिली टोळी पुन्हा फिरून एकत्र आता पहिली टोळी एक झाली, एक झाली पुन्हा आपल्या समोर.
ही पटलं आपल्याला.
साहेब, ही निवडणूक आपण लढवावीच, कारण अनेक निवडणुकीमध्ये तुम्ही सांगाल त्याला आम्ही मतदान केलं आणि स्वतः भारतीय जनता पार्टीकडे तुम्ही गेल्या वेळेस उमेदवारी मागितली नव्हती आपण कोणी, तरी सुद्धा आता ज्यावेळेस तिथं टेंभुर्णीच्या हॉटेलला मिटिंग झाली त्यावेळेस काही मंडळींनी सांगितलं की आम्ही उमेदवारी मागितली नाही. मग ज्या मोहिते पाटील परिवारानं स्वतःचा सहा सदस्य दिल्लीपर्यंत लढला आणि भारतीय जनता पार्टीला जिल्हा अध्यक्ष दिला, ऊसतोड कामगाराचा एक मुलगा आमदार म्हणून दिला, आणि त्यामुळं आपण कुठल्याही परिस्थितीत माघारी आणि माढा लोकसभा मतदारसंघातलं तुम्ही आमच्यापेक्षा जाणकार आहे, खरंच वातावरण काय आहे, तुम्ही दीड लाखाच्या पुन्हा निवडून याचाल. मी एक ग्राउंड लेवलला काम करणार कार्यकर्ता. तुम्ही भैयासाहेबला आम्ही आज निवडणूक लढवायला आपण सगळी सांगा आलोय, पण मी भैयासाहेबांचा गेल्या दीड वर्षापासून प्रचार करतोय.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.